तर इमॅजिन करा की तुम्ही एक freelancer आहात, तुमच्याकडे खूप छान स्किल्स आहेत, नॉलेज आहे, लॅपटॉप आहे, इंटरनेट कनेक्शन आहे, मोबाईल आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे क्लायंट्सच नाही आहेत. तर अशा बिझनेसचा काय उपयोग होणार आहे? The truth is that तर बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचे जितके प्रॉडक्ट्स असतात किंवा जितके सर्व्हिसेस असतात तर तितकाच महत्त्वाचा आपला कॉन्टॅक्ट्स असतो. तर बेसिकली कॉन्टॅक्ट्स म्हणजेच आपला बिझनेस डाटा असतो. तर ज्याच्याकडे जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट्स असतील, जास्तीत जास्त डाटा असेल, तर त्याच्याकडेच जास्तीत जास्त clients असणार आहेत. तर भरपूर अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ज्यांचं मेन टार्गेट आहे की कस्टमर डाटा बिल्ड करणं. तर आपण ॲज अ freelancer clients कसे शोधणार आहोत आणि आपण कॉन्टॅक्ट्स कसे बिल्ड करणार आहोत, तर ते खूप महत्त्वाचं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्झॅक्ट ट्युटोरियल दिलं होतं की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा वापर करून तुम्ही कशा प्रकारे clients जे असतील तर ते बिल्ड करू शकता. प्लस आज मी तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट आणि खूप सिक्रेट टिप्स freelancing च्या ज्या तर ते देणार आहे की अगदी डिटेलमध्ये क्लायंटचे व्हॉट्सॲप नंबर कसे मिळवायचे लवकरात लवकर आणि त्यांना डायरेक्ट तुम्ही पीच करून, डायरेक्ट कम्युनिकेशन करून तुम्ही clients कसे बिल्ड करू शकता, तर हे मी डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी बघा, बरोबर खाली कॉमेंट्सच्या बरोबर शेजारी एक हाईप म्हणून ऑप्शन आहे. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज हाईपच्या सेक्शनमध्ये जा आणि जे काही पॉईंट्स असतील तर ते द्या. सोबतच मिडल ऑफ the video मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे जो की कॉन्टेस्टचा प्रश्न असणार आहे आणि त्या प्रश्नाचं जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला ॲडव्हान्स Canva जो कोर्स आहे तर तो अगदी फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. तर भरपूर लोकांना हे जे लकी लोक आहेत तर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट जे कोर्सेस आहेत तर ते मिळालेले आहेत. तुम्ही सिम्पली लास्ट व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये जाऊन चेकआउट करू शकता की कोणाला मिळालेले आहेत. आणि जर तुम्ही त्यापैकी एक असाल तर प्लीज जी काही प्रोसेस मी तिकडे एक्सप्लेन केलेली आहे तर ती लगेचच करा आणि फ्री कोर्स जो असेल तर त्याच्यासाठी अप्लाय करा.
ओके, तर मी तुम्हाला आज जी मेथड सांगणार आहे तर ती खूप सिक्रेट मेथड आहे आणि खूप इफेक्टिव्ह मेथड आहे. त्यामुळे प्लीज जर तुम्ही freelancing करणार असाल तर ही मेथड जी आहे तर ती अजिबात स्किप करू नका. आणि ही मेथड तुम्हाला खरंच युजफुल वाटते का तर ते कॉमेंट करून मला नक्कीच सांगा. तर बघा, आपल्या सगळ्यांच्या फोनमध्ये ना Google Maps नावाचा एक ॲप असतो. ठीक आहे, Google Maps नावाचा एक ॲप्लिकेशन असतो जो आपण मोस्टली आपलं लोकेशन किंवा डायरेक्शन वगैरे सर्च करण्यासाठी आपण वापरत असतो. ठीक आहे, तर मी ओपन केलेला आहे Google Maps. तर सिम्पली इथे वरती जो सर्च बार आहे, ठीक आहे, वरती सर्च बार आहे. आता तुमचा निश काय आहे तर त्या अकॉर्डिंगली तुम्हाला सर्च करायचा. फॉर एक्झाम्पल मला सलून्स हवे आहेत. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल मला काही लोकलचे सलून्स हवे तर मी सर्च करेन सलून्स नियर मी. ठीक आहे, तर मला लोकलचे भरपूर सलून्स मिळालेत. फॉर एक्झाम्पल एक पहिला सलून मिळाले, मी ओपन करते, त्यांचे भरपूर डिटेल्स येतील. काही सलून्सचे नंबर्स पण प्रोव्हाइड असतात, काहींचे नसतात. ठीक आहे, तर हा जो सलून आहे तर तो मला इकडे विजिबल झालेला आहे. ठीक आहे, मी अबाउट मध्ये गेले तर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तर तो इकडे अवेलेबल होतोय. लोकेशन वगैरे काय असेल तर ते सगळं मला इकडे विजिबल होतं. ठीक आहे, मी बॅक घेते, नेक्स्ट चेक करूयात. नंबर सेव्ह करायचा व्हॉट्सअपला आणि नेक्स्ट सलूनकडे आपण वळूयात. ठीक आहे, पुन्हा सेकंड सलून घेतला, पुन्हा सेम नंबर आपल्याला, त्यांचा पण नंबर आपल्याला दिसतोय. सिम्पली आपण हे सगळे नंबर सेव्ह करू शकतो. ठीक आहे, तर व्हॉट्सअप ऍक्टिव्हिटी कशी करायची, इंडिव्हिज्युअली सगळ्यांचे नंबर सेव्ह करायचे की त्याच्यासाठी सुद्धा काही शॉर्टकट आहे, तर ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये कमिंग सिरीजमध्ये सांगेन की मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त नंबर्स कसे सेव्ह करते आणि फॉरवर्ड पण कसे करते मेसेजेस. ठीक आहे, पूर्ण ऑर्गॅनिकली करते, तर ते कसं करते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सलून्स नियर मी नको आहे. ठीक आहे, तुम्ही समजा अशा एरियामध्ये राहताय की जिकडे तुम्हाला क्लायंट्स कधीच मिळणार नाही. ठीक आहे, तर क्लायंट मिळायचे काहीच चान्सेस नाही, तर त्यावेळी तुम्ही टार्गेट करा मोठे सिटीज जे आहेत ते. फॉर एक्झाम्पल मी सर्च करते पुणे. ठीक आहे, सर्च करते तिथे सलून्स इन पुणे, इथे वरती सर्च करायचं सलून्स इन पुणे आणि मग सर्च. ठीक आहे, तर इकडे पण मला भरपूर ऑप्शन्स आले salons in Pune. First one me open करते, पूर्ण सलूनचे डिटेल्स विथ लोकेशन आपल्याला दिसतंय. डायरेक्ट अबाउट अस मध्ये जायचं आणि आपल्याला इकडे डायरेक्ट त्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स जे असतील तर ते मिळतात. व्हॉट्सअपचा पण आहे आणि कॉलिंगचा, मोस्टली कॉलिंग व्हॉट्सअप एकच नंबर असतो, तर तो सिम्पली तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, सेम सलून्स इन पुणे. आता आपण नीश थोडासा चेंज करूया. ठीक आहे, जिम्स मी करते, gyms in Mumbai, gyms in Mumbai. ठीक आहे, बघा जिम्स आपल्याला ओपन झाले. सिम्पली ओपन करते फर्स्ट वन जी आहे ती, तर आपल्याला इकडे कॉलचे डिटेल्स त्यांचे मिळून जातील. इकडे अबाउट मध्ये मी येते तर कॉल डिटेल्स मिळून जातील. कारण कुठलेही बिझनेस असतील तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स ते 100% त्यांच्या अकाउंटला जे असतील तर ते शेअर करतात, कारण त्यांना सुद्धा बिझनेस ग्रो करायचा आहे, त्यांना सुद्धा इन्क्वायरीज हवे तर त्यासाठी. ठीक आहे, तर सिम्पली तुम्ही या नंबर्सना किंवा या निशना तुम्ही काय करू शकताय, टार्गेट करू शकताय आणि सिम्पली तुम्ही त्यांना जी काही तुमची ऍडव्हर्टिजमेंट असेल तर ती शेअर करू शकता. स्कूल्स मी ओपन करते, मला माझ्या जवळचे स्कूल्स दिसते. ठीक आहे, जर मला एज्युकेशनच्या रिलेटेड ऍडव्हर्टिजमेंट करायची असेल किंवा तो फील्ड मला टार्गेट करायचा असेल तर. ठीक आहे, इकडे पण तुम्हाला खूप जास्त हाय पेइंग क्लायंट्स मिळतात कोचिंग किंवा स्कूल इंडस्ट्रीमध्ये किंवा एज्युकेशनल इंडस्ट्रीमध्ये. ठीक आहे, तर I hope तुम्ही माझी व्हिडिओज एन्जॉय करताय. तर अजून कोणत्या टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओज हवे आहेत तर प्लीज खाली कमेंट करून मला नक्की सांगा, सो that मी ते टॉपिक्स कव्हर करेन. ठीक आहे, क्लोथिंग त्यांच्यासाठी पण तुम्ही ऍडव्हर्टिजमेंट करू शकताय. रेस्टॉरंट्स तर भरपूर मिळतील, रेस्टॉरंट्स. ठीक आहे, तर रेस्टॉरंट्स मला नियर मी नको आहे. रेस्टॉरंट्स इन आपण सर्च करूयात नाशिक. ठीक आहे, तुम्ही इथून, ठीक आहे, तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्ही अगदी एकदम रुरल, ठीक आहे, म्हणजे तुम्ही जरी खेडेगावात असला तरी सुद्धा तुम्हाला बाहेरचे कॉन्टॅक्ट जे असतील तर ते मिळतात. पण हे कॉन्टॅक्ट्सनी तुम्हाला तुमच्यावरती ट्रस्ट ठेवण्यासाठी तुम्हाला कन्सिस्टंटली या फील्डमध्ये राहायचं आहे, म्हणजे एक वर्ष तरी ऍटलिस्ट तुम्हाला freelancing कंटिन्यू करायचं आहे, जरी कमी क्लायंट्स असले तरी. त्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्ही वरती जाणार आहात. सोबतच तुम्हाला तुमचे सोशल मीडिया अकाउंट्स जे असतील तर ते व्यवस्थित सेटअप करायचे आहेत, सो that समोरची व्यक्ती जी की तुमच्यापासून खूप लांब अंतरावरती आहे. फॉर एक्झाम्पल मी रेस्टॉरंट्स इन नाशिक गेली आहे, आणि फॉर एक्झाम्पल मला या रेस्टॉरंटसाठी ऍड करायची आहे. ठीक आहे, डायरेक्शन बघूयात. नाशिक आपल्यापासून किती लांब आहे? 9 तास 37 मिनिटं, म्हणजे ऑलमोस्ट 456 किलोमीटर लांब आहे. ठीक आहे, तर या अंतरावरची व्यक्ती जर आपल्यावरती ट्रस्ट ठेवणार असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुमचे सोशल मीडिया अकाउंट्स अगदी स्ट्रॉंग असले पाहिजेत. ठीक आहे, तर आजपासूनच तुमचे सोशल मीडिया अकाउंट्स व्यवस्थित सेटअप करा. बिझनेस व्हॉट्सअप अजूनपर्यंत सेटअप नसाल केला तर लगेच सेटअप करा. आणि ही मेथड तुम्हाला कशी वाटली तर ते कॉमेंट करून नक्की सांगा, जर हेल्पफुल ठरली असेल तर.
तर आता आपण बघितलं की कशा प्रकारे आपण गुगलचा वापर करून जास्तीत जास्त क्लायंट्स जे असतील किंवा जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट्स जे असतील तर ते आपण घेऊ शकतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, हे क्लायंट्स किंवा हे कॉन्टॅक्ट्स फक्त मिळवणं महत्त्वाचं नसतं, तर हे क्लायंट्स किंवा हे कॉन्टॅक्ट्स मिळवल्यानंतर ते डाटा सेव्ह करून ठेवणं महत्त्वाचं असतं. फॉर एक्झाम्पल त्यांचा व्हॉट्सॲप असेल किंवा त्यांचा मेल ID असेल तर तो सेव्ह करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. नाहीतर आत्तापर्यंत तुम्ही जे काही तुमचे कॉन्टॅक्ट्स मिळवण्यासाठीचे जे कष्ट घेतलेले आहेत तर ते सगळे आणि सगळे फेल जाणार आहेत, कारण वारंवार तुम्ही त्याच एका क्लायंटला किंवा त्याच एका कॉन्टॅक्टला प्रत्येक वेगवेगळ्या ऑफर्स ज्यावेळी येतात, जसं की दिवाळीसाठी वेगळ्या ऑफर्सचे तुम्ही त्यांना मेसेजेस पाठवू शकताय, त्यानंतर नेक्स्ट सीझन येईल तर त्या अकॉर्डिंगली तुम्हाला हे जे कॉन्टॅक्ट्स असतील तर ते पुढच्या मार्केटिंगसाठी जे असतील तर ते खूप जास्त महत्त्वाचे असतात. त्यामुळे जो डेटा तुम्ही मिळवलेला आहे तर तो छान पद्धतीने सेव्ह करून ठेवणं, एकतर मोबाईलमध्ये पण सेव्ह करून ठेवू शकताय किंवा सिम्पली एक एक्सेल शीट बनवा आणि जे काही क्लायंटचे नंबर्स असतील, त्यांचे मेल ID असतील किंवा त्यांचे जे काही रिमार्क्स असतील तर ते सिम्पली तुम्ही त्याच्यामध्ये नोट करून ठेवू शकताय. तर मी आज तुम्हाला या कॉन्टॅक्ट्सशी रिलेटेड काही टिप्स देणार आहे. तर सगळ्यात टिप नंबर 1 आहे की जे काही कॉन्टॅक्ट्स तुम्हाला मिळालेले आहेत तर ते नक्की सेव्ह करून ठेवा. त्यानंतर टिप नंबर 2 आहे की जे काही कॉन्टॅक्ट्स तुम्हाला मिळालेले आहेत तर त्याची गुगलला एक एक्सेल शीट जी असेल तर ती बनवून ठेवा. त्यानंतर टिप नंबर 3 आहे की फक्त या कॉन्टॅक्ट्सना तुम्ही वन टाइम मेसेज करून उपयोग होणार नाही आहे, कारण पहिल्या कॉलमध्ये किंवा पहिल्या मेसेजमध्ये कुठलाच क्लायंट जो असेल तर तो क्लोज होईलच असं नाही आहे. त्यामुळे हे जे कॉन्टॅक्ट्स तुम्ही डेव्हलप केलेले आहेत तर याचा उपयोग तुम्हाला वारंवार होऊ शकतो. त्यामुळे फॉलोअप घेणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे फॉलोअपसाठी डेटा जो असेल तर तो नक्कीच सेव्ह करा. The next one is आपल्या एक्झिस्टिंग क्लायंट्सकडून ताव मिळवणं खूप जास्त सोपं असतं. इन्स्टेड जर तुम्ही पुन्हा पुन्हा नवीन क्लायंट शोधताय आणि त्यांच्या प्रोजेक्ट्सवरती जर तुम्ही काम करताय तर जास्तीत जास्त काम तुमच्या ओल्ड क्लायंट्सवरती करा. कारण बघा, जर तुम्हाला एखादा क्लायंट ग्राफिक डिझायनिंगसाठी आला असेल तर भविष्यामध्ये काही काळाने ते सेम क्लायंट तुमच्याकडे सोशल मीडिया मॅनेजमेंटसाठी येईल. एखादा क्लायंट तुमच्याकडे लोगोसाठी आला असेल तर भविष्यामध्ये ते सेम क्लायंट तुमच्याकडे Instagram post, story, visiting card तर अशा वेगवेगळ्या कॉन्टेंटसाठी येईल. त्यामुळे तुमचा जो क्लायंट मिळालेला आहे, एक्झिस्टिंग क्लायंट जो आहे तर तो खूप जास्त महत्त्वाचा आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. न्यू क्लायंटसाठी पेड ॲडव्हर्टिजमेंट थ्रू असेल किंवा आपले टाइम कन्झ्युमिंग असेल तर तो जास्त लागतो, पण एक्झिस्टिंग क्लायंटला तुमचा एकच मेसेज जो आहे तर तो पुरेसा असतो. तर तुमच्या क्लायंटसोबत किंवा तुमच्या टू बी क्लायंटसोबत जर तुम्ही पर्सनली कनेक्टेड असाल व्हॉट्सॲप थ्रू, तुम्ही त्यांना मंथली बेसिसवरती किंवा वीकली बेसिसवरती किंवा सीझनल बेसिसवरती जर तुम्ही त्यांना व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी करताय, काही ऑफर्स पाठवताय, तर एक छान प्रकारचा ट्रस्ट जो आहे तर तो तुमच्यामध्ये आणि तुमच्या क्लायंटमध्ये जो आहे तर तो बिल्ड होतो.
तर लक्षात ठेवा की कॉन्टॅक्ट्स जे आहेत तर ते कॅशपेक्षा सुद्धा खूप जास्त महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आतापर्यंत जर तुम्ही काही डेटावरती काम करत असाल तर तो जो डेटा आहे ना तर तो सोन्यापेक्षा कमी नाही आहे. त्यामुळे तो जो डेटा आहे तर तो लवकरात लवकर सेव्ह करून ठेवा, त्याचे एक्सेल शीट बनवा आणि जास्तीत जास्त फॉलोअप घेण्याचा प्रयत्न करा. तर I hope या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील की कशा पद्धतीने कॉन्टॅक्ट जो आहे तर तो आपल्या बिझनेस जो आहे तर तो ग्रो करण्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरू शकतो किंवा खूप जास्त इम्पॉर्टंट ठरू शकतो.
तर माझा हा जो मोठा टार्गेट आहे तर तो अचीव्ह करण्यासाठी मी आजच्या दिवसामध्ये काय काय करणार आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ॲज अ वर्किंग मॉम, तर लहान बाळ आहे तर त्यामुळे कोल्ड कॉलिंग तर मी जास्तीत जास्त प्रमाणात नाही करू शकत. आणि हे मी आता माझ्याकडे टीम आहे, ॲज अ एजन्सी असेल किंवा ॲज अ अकॅडमी असेल, तर जे जे काही कॉलिंग असेल तर ती मी ॲक्टिव्हिटी माझ्या टीम मेंबर्सना फॉरवर्ड करू शकते. पण हा जो चॅलेंज आहे ना जो मी स्वतः घेतलेला आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअली घेतलेला आहे, त्यामुळे मी जे काय काय करू शकते माझ्या एकटीच्या जीवावरती तर तेच मी रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी जास्तीत जास्त करते की माझा जो डेटा आहे व्हॉट्सअपचा जो मी कलेक्ट केलेला, तर व्हॉट्सअप ॲक्टिव्हिटी मी जास्तीत जास्त करू शकते. तर बघा, मी छान लहान बाळाला घेऊन व्हॉट्सअप ॲक्टिव्हिटी कधीही कुठं नाही करू शकते. किंवा जे काही क्लायंटचं माझं काम असेल, फॉर एक्झाम्पल मी स्पेशली मोबाईल ग्राफिक्सवरती का जास्त भर देते स्पेशली वर्किंग मॉमसाठी, कारण माझ्यासाठी कम्प्युटर किंवा लॅपटॉप जो आहे ती हलवते. माझ्यासाठी कम्प्युटर किंवा लॅपटॉप जो आहे तर तो कंटिन्युअसली ओपन करून त्याच्यावरती काम करणं पॉसिबल होत नाही. तर त्यामुळे लॅपटॉप फोन जो आहे तर तो मी कुठेही घेऊन बसू शकते आणि आरामात माझं जे काम आहे तर ते मी करू शकते. तर जर तुम्ही वर्किंग मॉम असाल तर तुम्ही सुद्धा रिलेट करता का या कंडिशन्सला किंवा या सिच्युएशन्सला, तर ते मला कॉमेंट करून नक्की सांगा.
तर आपला हा freelancing चा चॅलेंज चालू आहे, ज्याच्यामध्ये मी 15 डेजमध्ये तुम्हाला 50,000 रुपीज जे आहे तर ते अर्न करण्याचं चॅलेंज जे आहे तर ते घेतलेलं आहे. तर आजच्या क्लायंटचे अपडेट्स असे आहेत की आज आपण दोन क्लायंट्स जे आहेत तर ते क्लोज केलेले आहेत. सगळ्यात पहिला क्लायंट जो आहे तर तो आहे, त्यांना 20 ग्राफिक्सचे पोस्ट हवे आहेत, फक्त आणि फक्त इंस्टाग्राम पोस्ट असतील आणि स्टोरीज असतील. त्यामुळे त्यांना मी काही जे जे काही बेसिक माझं पॅकेज होतं 10 पोस्टचं आणि 1000 रुपीजचं, तर तेच मी त्यांना डबल करून दिलेलं आहे, ज्याची कॉस्ट आहे 2000 रुपीज. पण अजूनपर्यंत मी क्लायंटला कुठलाही सिंगल पोस्ट जो आहे तर तो फॉरवर्ड केलेला नाही आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ॲडव्हान्स पेमेंट जो आहे तो या क्लायंटकडून आपल्याला रिसिव्ह झालेला नाही आहे. त्यानंतर आपला क्लायंट नंबर 2 जो आहे तर तो आहे कोचिंग इंडस्ट्रीमधला. तर त्यांना बेसिकली इंस्टाग्राम पोस्ट सोबतच त्यांना काही रील्स जे आहेत तर ते हवे आहेत. तर त्यांचा जो पॅकेज दिलेला आहे जो की graphic designing plus social media management दिलेला आहे, प्लस या क्लायंटला जे आहे तर ते पेड ॲडव्हर्टिजमेंट करायचे आहेत, म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मवरती पेड ॲडव्हर्टिजमेंट करायचे आहेत, जसं की इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुकवरती असेल, तर त्याचं जे काही बजेट असेल तर ते वेगळं असेल. पण त्यांना जो काही बेसिक पॅकेज दिलेला आहे तर त्याची कॉस्टिंग आहे 3500 रुपये, ज्यामध्ये आपण त्यांना 10 इंस्टाग्रामचे पोस्ट म्हणजे त्या पोस्टच्या अकॉर्डिंगली कंटेंट देणार आहोत. सोबतच आपण त्यांना रील्स जे असतील तर ॲटलिस्ट 10 आपण त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. तर हे डील्स तुम्हाला कसे वाटले आणि हे जे पॅकेज होते तर ते प्राइसिंग रेट जे आहे तर ती व्यवस्थित तुम्हाला वाटते का की खूप कमी वाटते? कारण भरपूर लोकांना असं वाटतं की माझी प्राइसिंग जी आहे तर ती खूप कमी आहे, कारण माझे जे पॅकेजेस आहेत ना तर ते स्पेशली आणि स्पेशली मिडल क्लास लोकांसाठी आहेत, जे बिझनेस डेव्हलप करण्यामध्ये किंवा ब्रँडिंग करण्यामध्ये खूप जास्त कष्ट करतात. तर स्पेशली तो जो एरिया आहे मिडल क्लास लोकांचा तर तो माझा टार्गेटेड ऑडियन्स आहे.
त्यामुळे माझे प्राइसिंग रेट जे आहे तर ते मिनिमम करण्याचा मी प्रयत्न करते, सो that मला सुद्धा एक छान मार्जिन मिळेल, माझे जे काही टीम मेंबर्स आहेत तर त्यांना सुद्धा एक छान पेमेंट मिळेल आणि सोबतच आपले जे काही क्लायंट्स असतील तर त्यांना सुद्धा कमीत कमी प्राईसमध्ये जास्तीत जास्त चांगले जे काही सर्व्हिसेस असतील तर ते आपण प्रोव्हाइड करू शकतो. तर आजचं आपलं कलेक्शन जे आहे तर ते आहे 2000 रुपीज, जे की आपल्याला कोचिंगवाला जे क्लायंट आहे तर त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सेट केल्यानंतर दिलेला आहे. बाकी जे काही पेमेंट पेंडिंग आहे, ज्यांचं कोचिंगचं 2000 पेंडिंग आहे, सोबतच जे काही आपण graphic designing चं क्लायंट घेतलेलं आहे तर त्यांचे 2000 रुपीज पेंडिंग आहेत. तर आजच्या दिवसामध्ये टोटल आपण पहिल्या क्लायंटचे 2000 रुपये आणि दुसऱ्या क्लायंटचे 3500 रुपये, 4, 5.5 म्हणजे टोटल 5500 रुपयाचं काम जे आहे ते क्लोज केलेलं आहे. बट अमाऊंट जी रिसिव्ह झालेली आहे आपल्याला तर ती फक्त 2000 रुपीज असणार आहे. तर ही माझी सिरीज तुम्हाला कशी वाटली आणि यामधून तुम्हाला भरपूर काय काय शिकायला मिळतंय का, तर ते प्लीज कॉमेंट करून सांगा. सोबतच आजचा आपला प्रश्न असणार आहे की आतापर्यंत किती व्हिडिओज मी टोटल या सिरीजचे बनवलेले आहेत, तर ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि जे कोण दोन बेस्ट लकी विनर्स असतील तर त्यांना आपला Canva ॲडव्हान्सचा जो कोर्स आहे तर तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. पर्सनली मी त्यांना कमेंट करते आणि सोबतच कम्युनिटीला सुद्धा मी पोस्ट करेन त्यांचे जे काही मेल ID असतील ते. त्यामुळे जर तुम्ही असाल आणि जर तुम्हाला फ्री कोर्स मिळाला असाल तर जी काही प्रोसेस एक्सप्लेन केलेली आहे कॉमेंटमध्ये तर ती नक्की करा आणि फ्री कोर्ससाठी नक्कीच अप्लाय करा. So thank you so much for watching, keep supporting, bye. Hype करायला विसरू नका. कॉमेंट्सच्या बरोबर शेजारी हाईप नावाचं एक ऑप्शन आहे, सिम्पली ओपन करा आणि हाईपमध्ये जे काही पॉईंट्स असतील तर ते द्या. Thank you so much for watching, keep supporting, bye.